ही जाहिरात आठवते ना? त्याच्यामुळे कधी कधी मी पण विचार करते, समय में बहुत बडी ताकद. सगळ्यांना देते. मी तुमच्या मीडियाची माफी मागून हे बोलणार आहे आज. तुम्ही कृपा करून वाईट वाटून घेऊ नका. मी दिलगिरी व्यक्त करते सगळ्या मीडिया हाऊसेसची हे बोलताना आणि मग बोलणार आहे मी. त्यामुळे तुम्हाला वाईट वाटणार आहे तरी मी हे बोलणार आहे. एक काळ असा होता ना, जेव्हा मी लहान होते, 7 वाजता वर्तमानपत्र वाचा आणि संध्याकाळी 7च्या बातम्या आणि 9:30च्या बातम्या येतात. तुमचा जन्म झाला होता का नाही तेव्हा देवालाच ठाऊक, पण तेव्हा ती दोनच बातम्या यायच्या आणि आम्ही कंपल्सरी आम्हाला असायचं की हे बघायचं, बोर व्हायचं लहान असायचं, काय बातम्या बघायच्या आहेत, पण बघाव्या लागायच्या. दूरदर्शनच्या बातम्या आणि वर्तमानपत्र हे तेव्हाही कंपल्सरी होतं. माझ्या घरात आजही माझ्या मुलांना मी तेच पद्धत केली. आज मी विनम्रपणे म्हणते, आज मी माझ्या मुलांना सांगते, बातम्या बघू नका आज. It is actually embarrassing. मला नाही आवडत आई वडील सासू सासरे नणंद माझा नवरा माझी मुलं बसले आणि आम्ही हनी ट्रॅपवर बोलतोय. ही कुठली संस्कृती, काय चाललंय? आणि याची इन्क्वायरी का नाही महाराष्ट्र सरकारने लावली? हे रोज चॅनलवर तुम्ही दाखवणार, आम्ही आमच्या मुलांना काय सांगायचं? हनी ट्रॅपचा अर्थ काय तुम्ही सांगा ना. तुमची जर 10-15 वर्ष तुम्ही जनरल नॉलेजसाठी मुलांना बातम्या बघायला लावता ना, आणि महाराष्ट्र सरकार जर हनी ट्रॅपची मोठी बातमी करून त्याच्यावर काही बोलणार नसेल.